हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदात राहा, हीच आपण आई जगदंबाचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये मी एक अंड फोडून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण पिठी साखर घालणार आहोत दोन चमचे. आपण या ठिकाणी साधी आपण साखर असते ती पण घालू शकतो, पण मी पिठी साखर घातलेली म्हणजे लवकर मेल्ट होईल. त्यानंतर एक चमचा मी यामध्ये मीठ घातलं आहे. साखर, मीठ आणि अंड असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर त्यामध्ये राहायला नको. थोडंसं फेटल्यानंतर त्यामध्ये आपण ईस्ट घालणार आहोत दोन चमचे. तर हे पावडर फॉर्ममध्ये असलेलं ईस्ट आहे, दोन चमचे ते आपल्याला घालायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. खूप जास्त नाही आपल्याला ढवळायचं आहे, पण एकत्र होईल असं, एकजीव होईल असं आपल्याला हलक्या हाताने ते एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मला दूध घालायचं आहे दीड वाटी. आता दूध घेताना थोडंसं सांडलं ते माझ्याकडून, तर या ठिकाणी एक वाटी आता घातलेलं आहे आपण आणि अजून अर्धी वाटी दूध आपण त्यामध्ये घालणार आहोत आणि ते पण छान एकत्र करून घ्यायचं आपल्याला. ते ढवळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे अर्धी वाटी. तर या ठिकाणी तेल घेतलेलं आहे, आपण जे यूज करतो स्वयंपाकाला ते तेल घ्यायचं आपल्याला. मी या ठिकाणी राईस ब्रान ऑइल यूज करते स्वयंपाकाला, तर ते टाकलेलं आहे मी एक अर्धी वाटी. त्यानंतर दीड वाटी आपल्याला मैदा घालायचा आहे. आधी मी एक वाटी घातला आहे, थोडंसं व्यवस्थित एकत्र एकजीव करून घेणार आहे आणि एकाच डायरेक्शनने करणार आहे. तर त्यानंतर पुन्हा अर्धी वाटी मी घात घातलेला आहे मैदा आणि तो पण एकजीव करून घेणार आहे व्यवस्थित. आता जास्त आपल्याला त्याला फिरवायचं नाही आहे, फक्त एकत्र कालवलं जाईल एवढंच आपल्याला त्याला फिरवायचं आहे. तर या ठिकाणी बघा, असं आपल्याला आता डो तयार करून घ्यायचा आहे त्याचा. तर आता जरा मी हाताने करून घेते व्यवस्थित आणि खालच्या फ्लोअरवर थोडंसं तेल घालणार आहे आणि त्यानंतर त्यावर मी ते व्यवस्थित हे करून घेणार आहे, डो तयार करून घेणार आहे. तर हाताला फार चिकटतो, पण थोडंसं तेल लावलं तर बरं होतं, बरं पडतं आपल्याला. तर या ठिकाणी बघा, थोडं तेलाचा हात घेतला आहे मी आता लावून आणि त्यानंतर फ्लोरिंगवर थोडंसं त्याला असं मळून घेणार आहे आणि डो तयार करून घेणार आहेत आपण. त्याला आपल्याला थोडंसं सेट होण्यासाठी एक तास आपल्याला बाजूला ठेवायचं आहे, म्हणून मग थोडंसं हलक्याच हाताने, खूप काही जास्त मळायचं नाही आपल्याला, खूप जोर लावून परफेक्ट असा डो तयार होऊन जातो आपला. तर या ठिकाणी थोडा थोडा तेलाचा हात लावून मी या ठिकाणी करून घेते असं. आणि मी आधी ते फ्लोरिंग चांगलं पुसून घेतलं तर स्वच्छ आणि त्यानंतर त्यावर करते आहे. तर यानंतर बघा आता असा डो तयार आपला त झालेला आहे, तो आपण पातेल्यात ठेवून घेऊया. तर मी ज्या पातेल्यात केलं होतं त्या पातेल्यातच मी ठेवला आहे त्याला आणि सेट करायला वरून एक कापड झाकणार आहे, म्हणजे मग पटकन असा तो सेट. कापड झाकल्यानंतर एक तास आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. एक तासाने डो आपला छान असा सेट होऊन जातो, मस्त असा ईस्टमुळे फुगून येतो तो. तर या ठिकाणी बघा छान असा फुगलेला आहे. आता जास्त काही आपल्याला त्याला हे करायचं नाही, हलक्या हाताने काढून घ्यायचं आहे बाहेर आणि एकदा मळून घेतला की मग छान त्याला आपण शेप देऊ शकतो आणि आपल्याला हव्या त्या आकारात आपण मस्त असे पाव आपण या ठिकाणी तयार करणार आहोत. तर या ठिकाणी बघा थोडंसं मी फ्लोअरवर त्याला आता पसरून घेते आणि कट करून घेते. खूप जास्त त्याला मळत नाही बसायचं एकदा तो सेट झाल्यानंतर. तर या ठिकाणी पसरून घेतलेला आहे आणि मी कट करून घेणारे एक छोटे छोटे तुकडे कट करून घेतले की मग त्यामध्ये आपल्याला ठेवायला बरं पडतं. तर या ठिकाणी एअर फ्रायरमध्ये आपण करणार आहोत, त्यासाठी मी आतल्या पॅनला थोडंसं तेलाचा हात लावून घेते. आता माझ्याकडे ब्रश वगैरे नाही आहे त्यामुळे मी हातानेच लावून घेते आहे. तर या ठिकाणी आता कट करून घेऊ आपण आणि नंतर मग एक एक डो आपण तयार करू. त्याला पावचा शेप देणार आहोत आपण आणि त्यानंतर मग गोल शेप देऊन झाला की मग आपण ते एअर फ्रायरच्या पॅनमध्ये ठेवणार आहोत आणि मस्त असं सेट होऊन जाईल. तर या ठिकाणी बघा खूप जास्त हे नाही करायचं आपल्याला, तर गोल डो तयार झाला की भरपूर झालं. असे छोटे छोटे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर मी पण आता म्हणजे जे पाव आहे तो मी पण फर्स्ट टाईमच ट्राय करते, तर बघूया आता एअर फ्रायरमध्ये कसं होतं ते. तर या ठिकाणी ते परत चिकटले होते तर परत कट करायला लागले. तर मस्त असं पीठ अगदी हे झालेलं आहे, आपला डो मस्त फुगून गेलेला आहे. तर वाटतं की छानच होणार आहेत, तर बघूया आता काय होतं ते. तर या ठिकाणी आता सगळे असे गोळे मी तयार करून घेते. तर हाताने पटकन होत होते खाली करण्यापेक्षा. तर या ठिकाणी झाले आहेत, मी मस्त पॅनमध्ये लावलेले आहेत आणि वरून आपण एक अंडं मी मिक्स करून घेतलं आणि ते वरून आपण लावणार आहोत. तर मग असेच बोलले की माझ्याकडे ब्रश नाही तर मी चमच्याच्या साहाय्याने वरून लावते, म्हणजे कलर खूप छान येतो वरचा, अगदी परफेक्ट आपण बाहेरून बेकरीमधून आणतो तसेच येतात. तर या ठिकाणी आता मी सेट करायला ठेवती आहे. तर या ठिकाणी दोनशे डिग्रीवर लावते मी आणि एक पंधरा ते सोळा ते सतरा मिनटं आपण लावूया, म्हणजे तेवढ्या वेळात होतील ते बरोबर बेक. तर या ठिकाणी आता स्टार्ट केलेला आहे आणि मी याच्यावर लावलेलं आहे केक आपण ज्यावर बेक करतो त्या ऑप्शनला मी लावलेला आहे आणि सतरा मिनिटानंतर मस्त असा प्रॉपर कलर आलेला होता आणि खूप छान झालेले होते. अगदी घरभर असा वास सुटतो आपण जे काही बनवतोय ना ते मला छान वाटतं अगदी, की म्हटलं परफेक्ट झाले, त्याच्या वा म्हणजे सुगंधावरूनच मला कळालं होतं की छान झाले असतील म्हटलं. तर मस्त झालेले होते अगदी आणि गरम होते खूप, पण मला टच करायचं होतं की खूप हार्ड वगैरे तर नाही झाले ना, पण सॉफ्ट झालेले होते आणि काढायचे होते म्हटलं गार झाल्यावर काढूया. तर या ठिकाणी बघा काढले मी, काढल्यानंतर असे होते. थोडासा शेप बिघडला होता त्याचा, कारण एकमेकांना चिकटून जातात ते, तर मी वेगळे केले होते त्यांना आणि डिशमध्ये ठेवले ते. तर या ठिकाणी बघू शकता खूप छान झालेत, अगदी बाहेरून आणल्यासारखे आणि स्पॉन्जी पण झालेले आहेत, खूप छान झालेत सॉफ्ट. तर या ठिकाणी तुम्हाला आता मी जरा हे करून दाखवते, का कट करून दाखवते. तर बघा आतमध्ये पण छान झालेले आहेत खूप आणि कमी तेलामध्ये खूप छान होतात. तर फ्रेंड्स तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय.